अ, आपण बघू शकाल, मी सध्या आता माजलगाव मतदारसंघातल्या मोयखेड नजीक असलेल्या सरस्वती नदीच्या पुलावरती मी आहे. अ, मी कॅमेरामॅन यांना विनंती करतो की आ, ज्या ठिकाणी मी इथं उभा आहे, अ, दोन डोंगराच्या मध्यभागून अ, ही सरस्वती नदी वाहत जाते आणि त्या नदीवरती हा ब्रिज आहे. अ, आपण बघू शकाल की अ, की ही नदी आहे आणि नदीलाच्या पुलावरती कुठल्याही प्रकारे कठडे नाही आहेत आणि इथं कठडे नसल्यामुळं एखादी दुर्घटना होऊ शकते. आणि विशेष बाब सांगायची झालं म्हणजे अ, जिथं मी आता उभा आहे, माझ्या पाठीमागे जे मोहिखेड गाव आहे, ते मोहिखेड गाव या मतदारसंघाचे विद्यमान आमदार की जे हॅट्रिक आमदार आहेत, की सलग तीन चार वेळेस ते या मतदारसंघातून ते अ, आमदार म्हणून अ, निवडून आलेले आहेत, असे अ, प्रकाश सोळंके यांच्या मतदारसंघातल्या गावामध्ये मी सध्या आहे आणि हे तिथलं हे वास्तव आहे. अ, हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि या रस्त्याचं उद्घाटन सुद्धा अ, आमदारांच्या हस्ते झालेलं आहे, मात्र अ, प्रत्यक्षात या रस्त्याच्या कामाला सुरुवात झालेली नाही. अ, बघू शकाल की मी कॅमेरामॅन यांना पुन्हा विनंती करतो की अ, एकंदरीत आपण बघितलं की पाठीमागे पूर्ण तुम्हाला डोंगर दिसेल आणि हा अ, हा जो रस्ता आहे हा जातो अ, मोहिखेड मार्गे आडस, आडस मार्गे अंबाजोगाई असा हा रस्ता आहे आणि या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था आहे. अ, अ, ठिकठिकाणी तर खड्डे पडलेले आहेत. जर पावसाचं पाणी साचलं तर चालकाला खड्ड्याचा अंदाज येत नाही. आणि दुसरी अजून एक गोष्ट धोक्याची सांगायची झाली तर या पुलाला कठडे नसल्या कारणानं भविष्यामध्ये जर एखादी दुर्घटना झाली तर याला जबाबदार कोण, तर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि या मतदारसंघाचे अ, विद्यमान आमदार प्रकाश अ, सोळंके यांनी या अ, किमान जिल्ह्यातल्या त्यांच्या मतदारसंघातल्या जरी आपल्याला म्हणता नाही आलं तर किमान त्यांच्या गावातून जाणाऱ्या रस्त्यासंदर्भात किंवा त्यांच्या गावानजीक असलेल्या पुलासंदर्भात अ, त्यांनी जागरूक असायला हवं आणि या बाबीकडे त्यांनी लक्ष द्यायला हवं. अ, एवढीच तुर्तास अ, मागणी आहे या मतदारसंघातल्या लोकांकडून. अ, टाइम्स टीव्हीसाठी मी सुनील डोंगरे, बीड.